सगळ्यांना शुभ दुपार, शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफमध्ये, ज्याचं नाव आहे Aarti Ritesh Duet असं माझ्या चॅनलचं नाव आहे. आणि मी खूप मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तर आत्ता दुपारी जे कोणी अवेलेबल असतील ते मला जॉईंट होऊ शकतात लाईव्हसाठी. Welcome, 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 welcome to my live. So friends, मी आहे आरती भालेराव. मी एक हाऊसवाईफ आहे. मी बऱ्याच माझ्या लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत अनेकदा, की माझं नाव आहे आरती भालेराव आणि मी एक शॉर्ट्स रील्स बनवते. माझं एंटरटेनमेंटचं चॅनल आहे. लिपसिंग सॉन्ग्स, थोडे डान्स रील्स, ज्याची मला खूप आवड आहे. तर असे छोटे छोटे शॉर्ट्स रील्स मी बनवते आणि कधीतरी माझ्या मिस्टरांबरोबर कॉमेडी रील्स पण मी बनवते. सो अशा प्रकारे मी तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन करते. तर माझं चॅनल जर तुम्ही कधी पाहिलं नसेल किंवा तुम्हाला माहिती नसेल तर आत्ता हा लाईव्ह जो कोणी माझा बघत असेल त्यांनी क्लिक करा Aarti Ritesh Duet. त्याच्यावर तुम्हाला माझे शॉर्ट्स रील्स बघायला मिळतील आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करा. सो आत्ता जर कोणी लाईव्ह असेल तर प्लीज मला जॉईंट होऊ शकता. बरं, तुम्हा सगळ्यांना शुभ दुपार. आणि काय म्हणताय सगळेजण, कसे आहात? चला, आत्तापर्यंत लाईव्हला कोणी जॉईन नाही आहे तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूयात का? कुठल्या विषयावर मारायच्या? विषय तर असे बरेच असतात, पण कसं असतं, समोरचा माणूस जो आपल्याला प्रश्न विचारणारा असतो त्याच्यावर गप्पा मारायला चांगल्या वाटतात. पण आता सध्या प्रश्न विचारणारा कोणीच नाही आहे. कदाचित आता दुपारी झोपले असतील सगळे. सो ठीक आहे, थोडा वेळ मी तुम्हाला फक्त माझा चेहरा दाखवण्यापुरते आज मी आलेली आहे लाईव्हवर. आणि हल्ली मी केव्हाही उठते आणि लाईव्हवर येते. कधी रात्रीची येते 8 वाजता, कधी दुपारची येते, कधी सकाळची येते. सकाळची तर अजूनपर्यंत आले नाही, पण मी येईल पण. सो चला, थोडा वेळ मी वाट बघते कोण लाईव्हला येते का. जर मला कोणी लाईव्हला जॉईन झालं तर आपण गप्पा मारूयात. ओके, अजून तरी कोणी लाईव्हला आलेलं नाही आहे.
ओ सोना है क्या, चांदी है क्या, सोना है क्या, गहनों की क्या औकात है, औकात है. असंच गाणं गुणगुणते कारण कोण गप्पा मारायला नाही. माझा आवाज काही एवढा खास नाही आहे. जस्ट असंच टाइमपास चालला आहे माझा गाणं गुणगुणायचा. कोणी माझ्याबरोबर गप्पा मारल्या तर मी गप्पा मारेन ना. <laughs> सो मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आत्ता सध्या मी लाईव्हमध्ये आहे, त्यामुळे welcome, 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 welcome to my live channel. और कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? जेवण वगैरे झालं का तुमच्या सगळ्यांचं? बरं, तुम्ही कोणी माझं चॅनल चेक केलं आहे का, बघितलं आहे का? मी शॉर्ट रील्स बनवते. माझं एंटरटेनमेंटचं चॅनल आहे. मी तुमची करमणूक करण्यासाठीच इथे आहे. माझे रील्स तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. कोणी असं हाय लिहून पाठवा ना. हाय, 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 हाय. असं तुम्हाला लिहिता येत नाही? हाय, how are you, असं काहीतरी लिहून बिहून पाठवा ना. कधीतरी माझ्याबरोबर पण गप्पा मारा ना. काय जे एकदम मोठे मोठे इन्फ्लुएन्सर आहेत त्यांच्याबरोबर बरोबर गप्पा मारता हो तुम्ही लोक आणि आमच्यासारख्यांवर गप्पा नाही मारत. ओके, कोणीतरी हाय केलं बाबा, नशीब. राजेश कुमार कुमार, हाय हाय. कोई तो मिला मुझे हाय करने वाला, कोई मिलता ही नहीं है हाय करने वाला भी. हे भगवान, दोपहर में क्या सब सो जाते हैं? हाय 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 राजेश जी. आत्ता मला रोज लाईव्हला बसायचं आहे, त्याच्यामुळे माझा हा विचित्र चेहरा सगळ्यांनी बघून ठेवा. हा तुम्हाला आता रोज बघायचा आहे लाईव्हमध्ये. सो welcome, नमस्कार, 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 नमस्कार राजेश जी, नमस्कार. कैसे हैं आप? आज मी व्हिडिओ बनवत नाही आहे. आज मी लाईव्हला बसली आहे. आज मला व्हिडिओ नाही बनवायचे आहेत. आज मला तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. माझ्या व्हिडिओजमध्ये काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला सांगा. तुम्हाला माझी व्हिडिओज आवडतात की नाही ते पण तुम्ही मला सांगा.
नमस्कार. और सब कैसे हैं? कसे आहात तुम्ही सगळे? बघा, जे जी लोकं काहीतरी बिझनेस करतात ते लोकं लाईव्हवर आले की त्यांना कसे सगळे जॉईंट होतात. मग आमच्यासारख्यांना पण कोणीतरी जॉईंट व्हा. <laughs> आम्ही पण तुमची करमणूक करतोच आहे ना. तर आम्हाला पण जॉईंट व्हा. Like and subscribe. Thank you so much Rajesh ji. Thank you, thank you. Sapna Maurya, मैं मुंबई से हूँ. मुंबई, मुंबई. Where are you from? मैं मुंबई से हूँ. Thank you so much Raman Rumi. Hi. Oh, okay. Hi, hi, hi. क्या है ना, हम लोग शॉर्ट रील्स बनाते हैं ना, तो थोड़ा सा ब्यूटीफुल रहना पड़ता है, दिखना पड़ता है, बस इतनी सी बात है और कुछ नहीं. और हाय, या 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 हाय. सबको मेरा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत है मेरे यूट्यूब चैनल में और मेरी लाइफ में आप सबका स्वागत है. ओके, कैसा है ना कि थोड़ा एंटरटेनमेंट के लिए हम लोग. What time is live आती? मुझे जैसे टाइम मिलता है मैं वैसे लाइव में आती हूँ. कभी कभी आफ्टरनून, कभी इवनिंग. अभी मैंने नया नया स्टार्ट किया है लाइव में आने के लिए, पहले नहीं आती थी, अभी नया नया स्टार्ट किया है. तो शाम को 7:30 8 बजे कभी कभी आ जाती हूँ लाइव में, नहीं तो आफ्टरनून में ये टाइम को 2 से 3 के बीच में मेरा वही टाइमिंग है लाइव में आने का. चलो, और आज के बाद मैं डेली बैठने ही वाली हूँ, लेकिन टाइमिंग फिक्स नहीं रखा है अभी तक मैंने. फिक्स टाइम में रखने वाली हूँ. थोड़ा अभी काम मेरा बिजी शेड्यूल है इसके लिए, तो आफ्टरनून नहीं तो इवनिंग में.
अच्छा लगा, जितने भी लोग मुझे जॉइंट हुए, जितने लोगों ने मुझे देखा, सबको देख के अच्छा लगा. बस भगवान से यही प्रार्थना करती हूँ कि अच्छे अच्छे लोग मुझे लाइव में मिले, अच्छी अच्छी बातें करें, कोई अजीब बातें ना करे, गंदी बातें ना करे. हम इंसानियत के नाते एक दूसरे के साथ अच्छे से रहे, अच्छे से बिहेव करें, अच्छी अच्छी बातें करें, गलत बात नहीं करेंगे कोई किसी के साथ. बस हम लोग सब मिलजुल के यूट्यूब पे काम करते हैं, तो एक दूसरे को सपोर्ट करें. बस वही एक ख्वाहिश है मेरी कि सब यूट्यूब पे जो जो लोग काम करते हैं, हम एक दूसरे को अच्छे से सपोर्ट करें. कोई किसी के बारे में ना बुरा सुने, ना बुरा बोले, क्योंकि मेरे लिए तो ये एंटरटेनमेंट का चॅनल है. मैं खुद भी इसमें एंटरटेनमेंट होती हूँ और दूसरों को भी करती हूँ. सो आप भी मेरे साथ ऐसे ही रहेंगे तो अपनी दोस्ती अच्छी रहेगी. मेरी आवाज़ आ रही है आप लोगों को? ROQNA sticker है. आप लोगों को मेरी आवाज़ आ रही क्या? चला, हिंदीमध्ये जरा जास्त शायनिंग मारून झाली, आता जरा मराठीत शायनिंग मारते. कसं आहे ना, की लाईव्हमध्ये येण्याचं माझं विशेष असं काही कारण नाही आहे, पण मला असं वाटतं की फक्त शॉर्ट रील्स करून जास्त ओळख वाढत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता रोज थोडं थोडंसं लाईव्हला यायला पाहिजेत. त्याच्यासाठी मी लाईव्हला आले. कसं आहे ना, काल मला माझे एक फॉलोवर भेटले होते, तर ते मला बोलत होते की ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला बघायला खूप आवडतात. तुम्ही नवरा बायको खूप छान एन्जॉय करता, मस्त वाटतं तुमच्याकडे बघितल्यानंतर, आम्हाला पण उत्साह येतो व्हिडिओज बघायला पण, आणि असं वाटते की करावं. पण त्यांनी मला एक सल्ला दिला की ते मला म्हणाले की तुमचे सगळेच व्हिडिओ घरातलेच असतात, थोडे बाहेरही तुम्ही येत जावा, बाहेरचे पण व्हिडिओ बनवत जावा आणि ते व्हिडिओ पण पोस्ट करत राहा, फक्त घरातलेच करू नका. आता ते कॉमन झाल्यासारखे वाटतात आहेत. पण दादा, मला तुम्हाला सांगायचं आहे ना की तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. कसं असतं ना, हाऊसवाईफला रोज कुठे बाहेर निघता येत नाही. जेव्हा तिच्या मिस्टरांना सुट्टी असते, जेव्हा ते फ्री असतात, त्याच वेळेला त्याच दिवशी बाहेर पडता येतं आणि तो दिवस लवकर तर गृहिणीच्या नशिबात येत नसतो. त्यामुळे तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे आणि मी ते नक्की पूर्ण करण्याचा पण प्रयत्न करेन. ठीक आहे, थोडे दिवसानंतर जाऊ आम्ही बाहेर आणि बाहेरचे पण व्हिडिओज बनवू. तुमची इच्छा आम्ही नक्कीच पूर्ण करू, पण ते सतत नाही होणार, कधीतरी होणार. गृहिणीला दुपारचाच एक मोकळा वेळ मिळतो, त्या वेळेमध्ये ती व्हिडिओ बनवत असते. बाकी तर सकाळ, दुपार, संध्याकाळ तिच्या नशिबात कामच असतात. तुम्हाला तर माहितीच असेल. सो ठीक आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बाहेरही गेली तर व्हिडिओ नक्की बनवेल. अगदीच मी बनवत नाही अशातला भाग नाही आहे, की माझे बाहेरचे ब्लॉग, मोठे ब्लॉग व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघा. जे मी आता अलिबागला फिरायला गेली होती किंवा त्याच्या आधी मी जेवणाचे पण बनवत होती. त्याच्या आधी मी गावाला माझ्या गेली होती तेव्हा तिकडचे पण मोठे मोठे ब्लॉग केले होते. तर ते तुम्ही बघा, ते बघू शकता. फक्त मी बाहेर शॉर्ट रील्स शक्यतो नाही करत. थोडी लाज वाटणारच नाही, एवढी लोकं असतात त्यांच्यासमोर शॉर्ट रील्स बनवायला, तर थोडंसं वाटतं ना, नको असं. त्यामुळे सो मी आता लाईव्हला अर्धा तास येण्याचा प्रयत्न करणारच आहे रोज. दुपारी 2 ते 3च्या मध्ये आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या मध्ये. तर असा माझा लाईव्हचा टायमिंग राहणार आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल, माझ्याबरोबर कोणाला गप्पा मारायच्या असतील, तर तुम्ही नक्कीच मला लाईव्हला जॉईन करा. ओके. चलो. आता मला इंस्टाग्रामला पण लाईव्हला जायचं आहे. ओके. आता माझं मराठी आणि हिंदी ज्यांना कोणाला समजलं असेल तर त्यांनी प्लीज मला जॉईन करू शकता. बरं, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेत का माझे रील्स? हा माझा लाईव्ह जे कोणी बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलवर जावा आणि माझे रील्स बघा, व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा. बरं, तुम्ही सगळ्यांनी माझा तो व्हिडिओ बघितला का व्हॅलेंटाईन डेसाठी मी केलेला आहे? जर तुमचा नवरा तुम्हाला व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट घ्यायला पैसे देत नसेल, तर तुम्ही स्वतः त्याच्या खिशातून पैसे काढा, दुकानात जावा, स्वतःच गिफ्ट खरेदी करा आणि नवऱ्याला दाखवत दाखवत व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करा. आत्मनिर्भर बना, आत्मनिर्भर.
जस्ट जोक, कॉमेडी व्हिडिओ आहे तो. जस्ट कॉमेडीसाठी केला आहे. कोणी मनावर सिरियस घेऊ नका की तुमची बायको खरंच तुमच्या पाकिटातून पैसे काढेल, तसं काही नाही आहे. जस्ट कॉमेडी आहे ते, असंच. पण बघा, चांगला आहे तो रोल, आवडला मला. काहीतरी वेगळं टॉपिक आत्मनिर्भर बनण्यासाठी. आणि असंही आत्ता लग्नानंतर जेव्हा बरेच वर्ष होतात, 15-20 वर्ष, तेव्हा कुठला नवरा आनंदाने व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट देत नसतो. त्याला तेवढा फारसा डेचं इंटरेस्ट राहिलेलं नसतं. चॉकलेट डे, टेडी डे ते सगळं लग्नाच्या आधी किंवा लग्नानंतर थोड्या वर्षासाठी. त्याच्यानंतर अजिबात नाही. तो अजिबात इंटरेस्टेड नसतो. त्यामुळे आपल्यासारख्या लेडीजला, म्हणजे ज्यांच्या लग्नाला 20, 22, 25 वर्ष झालेत, त्यांना काही ह्या सगळ्या गोष्टींशी घेणं देणं नसतं. त्यांच्यासाठी मी तो व्हिडिओ असाच आपला बनवलेला आहे कॉमेडी म्हणून. त्याला प्लीज कोणी सिरियस घेऊ नका. तर तुम्हा सगळ्यांना आज काय आहे बरं? आज मला वाटतं टेडी डे आहे. तर तुम्हाला त्या टेडी डेच्या पण शुभेच्छा, ज्यांना इच्छा आणि आवड असते त्या लोकांसाठी. मला त्यात काही इंटरेस्ट नाही, कुठल्या डेमध्ये पण इंटरेस्ट नाही आणि काही नाही. जस्ट आपलं हॅपी टेडी डे म्हणण्यापुरतं, हॅपी चॉकलेट डे म्हणण्यापुरतं, हॅपी रोज डे फक्त म्हणण्यापुरतं, बस. बाकी काही इंटरेस्ट नाही आहे डे बीमध्ये. आणि valentine day तर काही कामाचाच नसतो. त्या दिवशी अर्धा दिवस तर आमचा नुसता भांडण्यातच जातो. आणि भांडणं पण सगळे नॉर्मल गोष्टीचेच असतात, जे रेग्युलर असतात ते. उठा, हे आणा, ते आणा, असं आणा, इथे ठेवा, तिथे ठेवा. त्यामुळे आम्हाला डेचं काही एवढा इंटरेस्ट नाही. जस्ट एंटरटेनमेंट आपल्याला दुसऱ्याचं करायचं आहे म्हणून आपला तो मी व्हिडिओ बनवला. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी काय काय करायचं ते. असं आहे. कसं आहे ना, असं ना YouTubeला फिल्टर बिल्टर लावायची गरज नाही पडत, है ना? फिल्टरमध्ये एवढा खास नाही दिसत चेहरा, असा चांगला दिसतो. तो उजेड जास्त पडायला लागला. आजकाल कॉमेडी व्हिडिओ करायची खूप इच्छा हौस आहे, पण कॉमेडी मला जमत नाही आहे. माझा चेहरा कॉमेडी नाही आहे, बेकार झाला एकदम. कॉमेडी व्हिडिओ मला बनवायचे आहेत, पण मला येत नाही आहेत बनवायला व्यवस्थित. एक्सप्रेशन्स देता येत नाही, एक्सप्रेशन्स. फक्त लिपसिंग सॉन्गचे एक्सप्रेशन्स देता येतात आणि नाचायला येतं मला. हॅलो, हॅलो, हाय, हाय, सगळ्यांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह चॅनलमध्ये. सगळ्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. गुड आफ्टरनून सगळ्यांना, शुभ दुपार.
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईफमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे आरती रितेश डुएट. प्लीज माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझं एंटरटेनमेंटचं चॅनल आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही पण बघा. हाय सगळ्यांना, हॅलो सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. आम्ही दोघं मिळून व्हिडिओज बनवत असतो आणि आम्ही तुमच्या सगळ्यांचं करमणूक करण्याचं काम करतो.